Morning Siya, good morning. झोप झाली तुझी? इकडे बघ ना, झोप झाली? ते काय लावलं डोक्याला? काय लावलं? आपल्या गाईला हंबा झाली. तुला बघायची का? बघायची आहे ना? हंबा बघायला यायचं एक तुला? अरे बाबू, चला आपण जाऊ. तर चला, सियाची आत्ताच झोप झाली आहे आणि आमच्या गाईला वासरू झालेलं आहे आणि ते मी सियाला दाखवायला घेऊन जाणार आहे आणि आपण सियाची रिॲक्शन बघू कशी आहे ते. चल चल, तुला यायचं आहे हंबा बघायला?
तिला घेऊन थांबले चांगलं बाबा.
बापडे,
बाळ आलं. हं?
तू पाहिलं का सिया? बाळ पाहिलं आपलं?
ते बघ, ते बघ, नवीन बाळ आहे ना?
आमचं आहे बरं का ते बाळ.
हं? नवीन मेंबर आला आपल्या घरी आता, आहे ना बाई?
आमचं आहे ते.
कोण आहे?
हा, आमचं आहे ते बाय, माझं आहे ते बाय बाय.
पप्पाचं बाळ आहे आता.
तुझी बहीण आहे ना? बहीण आहे ना तुझी?
चल बबड्या, चल बबड्या, चल चल.
हा, किती छान वासरू आहे.
गिरा हात लाव, लाव हात.
आपल्या गायला काय झालं?
रात्री झाली ना.
वासरी झाली.
पी घे बरं त्याची, पी घे.
पी घे, घे पी, घे पी, घे पी, घे घे बाय. अशी घ्यायची, अशी घ्यायची, अशी घ्यायची, अशी घे, घे घे बाई, घे पी, घे.
तू पी घे. कुठे आहे आपल्या गाईचं वासरू?
कुठे कुठे ये ना, किती छान आहे ना? हो बापरे, किती छान आहे.
<laughs> सिया घाबरली.
या पी घे तिची, पी घे, नाही तर आमचं बाळ आहे बरं का.
घाबरती का तू?
घे लवकर.
घे हे बाय.
आंबा.
कशी घ्यायची, कशी घे, अशी घे.
वर जाऊन बसली तू.
तुझं आहे का? तुझं आहे का?
घे.
आजीचं बाळ आहे आता, तू नाही आजीची.
माझं बाळ आहे हे. आहे ना बाई? तू माझी आहे ना? तू माझी आहे ना बाई?
तर बाय.
हा, हे बघ किती छान डोळे आहे ग त्याचे. हे बघ, डोळे किती छान आहे. तुझ्यासारखे आहे डोळे, तुझ्यासारखे आहे. तुझी आहे की?
पी घे ना. तुझे तर काहीच रिॲक्शन नाही, एकदम शांत बसली.
तुझी आहे, तुझी आहे बाई.
तिने नवीन पाहिलं ना, तिने आज तरी पाहिलं.
कुठे नवीन नवीन बाळ? छान छान बाळ आहे ना?
बाळाला बुबू पाजायचे ना? हं? बुबू पाजायचे बाळाला? हं?
हा,
पाजायचे बुबू? हं?
खाली बस, तिथं बस.
आणि बस इकडं. आपण बुबू पाजू. ती बाटली घे रे.
त्याच्यात आहे का बघू.
आहे.
त्याला प्यायचंच नाही. प्यायचं आहे का तुला?
बघा, आम्हाला संध्याकाळी आमच्या गाईला किती मस्त असं वासरू झालंय. कलर छान आहे ना?
अरे ते
सो पी घे बाळाची, पी घे.
नाही घ्यायची का?
घे लवकर.
त्याला वाढता नाही येते.
अजून छोटे आहे ना, सवय लागतं.
तू प्यायचो.
घे हे.
गोपो गोपो. शी, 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 शी. बाळच आहे ते या.
ओ बापरे, बाळ उठलं पाय.
हात लाव. किती छान आहे ना.
इकडून ये, इथे.
इकडून ये.
चल.
पाय भरती पाय तिचे.
हा, हा, हा. काढ गं.
घे.
ना बाळाची का ग सिया?
पी घे, घे पी. या बाय.
आजीचं बाळ आहे का ते?
मी कसं घे आ छान आहे ना.
हा, आजीचं बाळ आहे. अहो बापरे, अशी पी घेते का?
कशी घ्यायची, कशी घे घे.
चला, मी सियाला इथे आमच्या गाईला वासरू झालं होतं रात्री, ते दाखवायला घेऊन आले होते सियाला मी इथे.
ये बाय, ये बाय सी, ये बाय, ये बाय सी. अशी घे, अशी घे पी, अशी घे.
आणि सिया बघती ते वासरू, तिला पण खूप आवडलंय.
हात लावायचा हा. नाही
तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
असं गागत गाग परत.
कसं गागत दाखव, गागून दाखव, दाखव गागून. त्या बाई गागू राहिलं त्या बाई.
तेव्हा गागलं गागलं कसं गागत?
कसं कसं बाई
अरे वा, असं गागत.
अशी एवढी मान वाकडी करून.